त्या गोष्टीत मी पडणारच नाही. त्यांनी काय केलं, किती वेळ आले याच्याशी मला काही घेणं देणंच नाही. खरं तर शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्याशी जोडलेली नाळ आपणा सर्वांना माहीत आहे. या म्हाळुंगे पडवळ गावासाठी खरं तर दादांच्या माध्यमातून दीड ते पावणे दोन कोटी रुपयाची कामं या ठिकाणी मार्गी लागली. काही कामं या ठिकाणी चालू होतील आता. त्याचप्रमाणे प्रधानमंत्री पेयजल योजनेच्या मार्फत दहा कोटी रुपयाचा निधी या आपल्या म्हाळुंगे पडवळ गावासाठी मुकुंद शेठ आला. खरं तर आपलं हे कर्तव्य आहे की शिवाजीदादांना मतदान करणं हे आपलं काम आहे. पुढील उमेदवाराने किती निधी आणला ते मी आता काही बोलणारच नाही, वेळ येईन त्यावेळेस सगळं काढीन. खरं तर आज या ठिकाणी मी एवढंच सांगेन, आपल्याला खासदार म्हणले होते, खासदाराचं काम काय गल्लीत फिरायचं नाही, दिल्लीत असतं फक्त. अरे पिंट्या, तू कशासाठी इथं दिल्ली आता गल्लीत आला? तू त्या ठिकाणी दिल्लीतच थांब ना, गल्लीत येऊच नको, तुला मतदानाची गरज नाही. काय गरज आहे पिंट्याला मतदानाची आता, बरोबर आहे का नाही अशोक शेठ? यांना गरज नाही आहे मतदानाची, त्यामुळे त्यांनी फक्त दिल्लीतच राहावं. परंतु आता राहतील का नाही याची मला खात्री नाही, कारण आपण एकंदरीत वातावरण पाहता अतिशय सुंदर असं वातावरण शिवाजीदादांच्या माध्यमातून या ठिकाणी तयार झालेलं आहे. आपल्याला विकास करणारा माणूस पाहिजे, नुसता फिरणारा माणूस नको किंवा तिकडे भाषण करणारा माणूस नको. आता मला तर माहित नाही त्यांनी किती भाषणं केली. सतराशे दिवसापूर्वी तर मला वाटतं तीनशे एकसष्ट दिवसच मी ऐकलंय ते खासदार त्या ठिकाणी उपस्थित होते. एकशे एकसष्ट दिवस, एकशे एकसष्ट दिवस काका त्या ठिकाणी उपस्थित होते. मग इतर दिवस हे काय करीत होते? कुठं बांधावरती गावात उपटायला गेले होते? इतर दिवशी काय करत होते? सतराशे दिवसापूर्वी पैकी एकशे एकसष्ट दिवस त्या ठिकाणी, तर इतर दिवशी कुठं बांधावरती गावात उपटायला गेले ते? असो, जाऊ द्या, काय आपल्याला त्याच्याशी घेणं देणं नाही. बरेचसे प्रश्न आहेत. वाहतुकीचा प्रश्न तर आपण पाहतोय, चाकणला काय परिस्थिती आजही आहे तशीच परिस्थिती आहे. बैलगाडा घाटांची परिस्थिती आपण पाहिली. शिवाजीदादा आढळराव पाटलांनी घोडी घाटात आणली म्हणून ते घोड्यावर बसले, हे ध्यानात ठेवा. जर घोडीच घाटात नसती आणली तर ते घाटावर घोडीवर बसलेच नसते. शिवाजीदादांच्या माध्यमातून दिलीपरावजी वळसे पाटील साहेब असतील, त्याचप्रमाणे स्वर्गीय सुरेश भाऊ गोरे असतील, महेशदादा लांडगे असतील, दिलीपराव मोहिते पाटील असतील, वल्लभ शेठ बेनकेंचे चिरंजीव सन्माननीय अतुल बेनके साहेब असतील, यांनी खरे प्रयत्न केले. हे कधी प्रयत्न केले? यांनी काय प्रयत्न केले? शेवटच्या ढिगामध्ये आंब्याच्या ढिगात एक आंबा टाकला म्हणजे तो ढीग काही त्याच्यावर नाही, हे आपल्या सर्वांना माहित आहे. त्यामुळे हे या गोष्टीत मला पडायचं नाही. परंतु काय होतं अरुण भाऊ, मला बोलावं असं वाटतं, परंतु वेळेची पण या ठिकाणी बंधनं आहेत. पुढच्या प्रचार सभेला जायचंय, परंतु मी दादांना एवढंच आश्वासित करतो, दादा, या ठिकाणी म्हाळुंगे पाटला म्हाळुंगे पडवळ गावाला तुम्ही भरभरून दिलेला आहे. वळसे पाटील साहेबांनी देखील काका भरभरून दिलेला आहे. कधी हात हा खर्च घेतलेला नाही. त्यामुळे म्हाळुंगे पडवळ गाव आज कोणी काही पण म्हणू द्या, म्हाळुंगे पडवळ गाव शिवाजीदादा आढळराव पाटलांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहील आणि चांगल्या प्रकारचं मताधिक्य या ठिकाणी म्हाळुंगे पडवळ गावातून शिवाजीदादांना देव देऊन त्या ठिकाणी माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील आणि शिवाजीदादा आढळराव पाटील यांचं नाव मोठं करण्यामध्ये म्हाळुंगे पडवळ गाव कधीही मागे सरणार नाही, अशी मी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो.